हा जयेशजी, नेमकं drone ह्या भागात फिरतो किंवा काय वस्तुस्थिती, काय माहिती आहे तुम्हाला?
ह्या भागात 4 ते 5 दिवस झाले साहेब, ह्या भागात drone फिरत असावा. आणि स्वतः मी काल रात्री करावाडीमध्ये मेसेज आल्यामुळे मी वरती करावाडी रूम मळ्यात गेलो होतो. गेला असता मी स्वतः, माझा पण विश्वास नव्हता की drone फिरत आहे, पण मी स्वतः माझ्या डोळ्यांनी 3 drone फिरत असताना मंदिराच्या भोवती हे वाडी वस्तीवर मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे आणि त्यामुळे माझी शंका होती ती दूर झाली आहे.
तर एकंदर drone हेतू काय? drone जो रात्रीचा फिरतोय ते कशासाठी फिरत असावं, नेमकं त्यांचा हेतू काय असावा, काय वाटतं, चर्चा काय?
चर्चा फक्त लोकांना भीतीचे वातावरण निर्माण करणे आणि जे बंद घरे आहेत किंवा ज्या ठिकाणी कोणच नाही तिथे सगळा सर्वे करणे आणि चोरी करणे हा त्यांचा हेतू असावा.
तर त्यांच्याकडे काय वाहनं किंवा काय काय असावं किंवा काय अंदाज काय?
कारण की त्यांच्याकडे स्पोर्ट बाईक आहेत, डूक नावाची KTM आहे ना, ती दोन डूक आहे त्यांच्याकडे आणि एक व्हाईट कलरची स्विफ्ट आहे. कारण की वायमळा येथे चोरी झाली असावा आणि तिथून जात असताना काही ग्रामस्थांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांच्याकडे स्पोर्ट बाईक अडवून आले.
अडून आला. त्यामुळं रात्रीच्या वेळी आता शेतकरी झोपत नाही आणि एकंदर चिंतेचं वातावरण येतं. प्रशासनाने या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय मत आहे तुमचं?
कारण की शेतकरी कुटुंब हे सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत. शेतात काम केलं तरच दोन घास लोकांना खायला मिळतात, सुखाने खायला मिळतात.
सुखाने खायला मिळतं. हां.
आणि त्यातून जर सुखाची झोप जर पाहिजे असेल तर प्रशासनाने जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि जे पोलिसांची डिपार्टमेंटची गाडी संध्याकाळच्या टायमिंगमध्ये ग्रस्त घालीत असते ना, ती टायमिंग वाढवला पाहिजे. आणि हे काय बाकी काय,
आणि एकंदर तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे रेकी करतात किंवा टेळणी करूनच चोऱ्या होतात असा जी चर्चा आहे ती खरं आहे का?
हे समक्ष हे सगळं खरं आहे. कारण की आम्ही स्वतः बघितलं, आमच्या मळ्यामध्ये जो बंगल्याची चोरी झाली त्याच्या आदल्या दिवशी एक रात्री तो drone म्हणतात ना, तो आधी फिरला होता.
हां,
त्याच्यानंतर त्यांनी सहा निशा करूनच ही चोरी.
म्हणजे बंगल्याच्या आसपास आला होता drone तो?
drone बंगल्याच्या आसपास 11 दरम्यान फिरत होता आणि त्यानंतरच रात्री 2 वाजता दरम्यान चोरी झालेली आहे बंगल्याची.
हां, म्हणजे एकंदर तुम्हाला वाटतंय का ड्रोनची टेळणी करून चोरी होती याला पुष्टी दिली आहे आणि जी शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे ती वस्तुस्थितीला धरून आहे.
वस्तुस्थिती खरं आहे.
तर त्या संदर्भात शासनाने किंवा प्रशासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे, परंतु अजून काही ठोस उपाययोजना होत नाही. पोलीस येतात, पाहणी करतात आणि जातात, पण कशामुळं drone फिरतात याचं उत्तर द्यायला कोणी तयार नसल्याचं दिसून येतं. अवसरी खुर्द येथे मंगळवार रात्री म्हणजे अवसरी खुर्दमध्ये इंदोरे मळा असन, वायाळमळा असन, कराडे मळा असन किंवा देडापाईन असन किंवा इत्यादी जे वाड्या वस्त्या आहेत तेथे रात्री साधारण 10, 10:30 ते 2-2:30पर्यंत रात्री ड्रोनच्या घिरट्या वाढल्या. साधारण एक किंवा दोन ड्रोन असण्याची शक्यता आहे. लोकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. एवढा घटना होऊनही प्रशासन मात्र याबाबत गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे रात्रीच्या लोकांच्या झोपा उडालेल्या आहेत. विशेष करून रात्रीच्या वेळी जर ड्रोन दिसला तर शेतकरी कुटुंबातील माणसं रात्रीची घरातील लाईट बंद करून आतमध्ये बसायचे किंवा वाट्या येऊन बसायचे. त्यामुळं सगळ्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. आणि ड्रोन रात्री साधारण 10:30 ते 2-2:30 वाजेपर्यंत फिरताना लोक सांगतात आणि मी सुद्धा रात्री प्रत्यक्ष पाहिलं. मी रात्री मुंबईहून येत असताना अवसरी खुर्द डेरे आंब्यापासून ड्रोन साधारण पहाडदऱ्याच्या बाजूला गेलेला आहे होता. साधारण 2:45-3च्या दरम्यानची घटना होती. स्वतः आम्ही ड्रोन पाहिला, म्हणजे आतापर्यंत ड्रोनचं शूटिंग किंवा आम्ही बातम्या दाखवल्या, परंतु प्रत्यक्ष पाहण्याचा काल योग आला. ड्रोनमुळं लोकांमध्ये भीतीचं वातावरण असताना प्रशासन मात्र याबाबत काहीच बोलायला तयार नाही. आणि ड्रोनच्या याच्यामुळेच चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याचा दावाही काही ग्रामस्थांनी केला. तर आपण माझ्या शेजारी एक शेतकरी अवसरी खुर्दचे, त्यांच्याकडून ड्रोनबाबत रात्री जे गिरट्या घालत होतं त्याबाबत माहिती घेऊया. काय नाव तुमचं?
राजेंद्र वाया.
राहायला कुठे तुम्ही?
कराळेवाडी.
कराळेवाडी राहता का? हां. रात्री ड्रोन आला होता का?
रात्री इंदोरेवाडी, वारसोळा, वायाळमळा, कराळेवाडी या परिसरात ड्रोन 10:30 वाजूपासून फिरायला सुरुवात झाली. तर रात्री 1-2 वाजेपर्यंत ते सुरू होती आणि संपूर्ण भयभीत शेतकरी वर्ग झालेला आहे.
हां. हां.
आणि ते आदल्या दिवशी तर 2 दिवसापूर्वी तर चोरी झालेली आहे.
हां. तर एकंदर ड्रोन कशासाठी फिरतोय किंवा काय चर्चा आहे लोकांमध्ये, म्हणजे ड्रोनचं कारण काय, तुम्हाला काय वाटतं किंवा जी चर्चा ऐकायला मिळाली ते काय वाटतं तुम्हाला?
ड्रोनची चर्चा ही चोरीच्या बाबतीतच आहे.
म्हणजे ड्रोन येऊन आधी टेहळणी करतो आणि नंतर चोऱ्या करतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का?
बरोबर, शेतकरी तेच म्हणणं आहे, कारण संपूर्ण शेतकरी भयभीत झालेले आहे.
ड्रोन आला त्यावेळेस तुम्ही म्हणजे घरात होते का, कुणी आवाज दिला का, फोन केला ड्रोन आला म्हणून?
ड्रोन काही तरुण वर्ग जागा होता 9:30-10च्या दरम्यान.
हां.
काही लोकांनी पाहिला ड्रोन आणि नंतर संपूर्ण वाड्या वस्त्यांवरचे तरुण वर्ग 10:30-11च्या दरम्यान संपूर्ण पहारेकरी झाले.
हां. तुम्ही स्वतः ड्रोन पाहिला?
पाहिला. दोन आहेत.
किती ड्रोन होते?
दोन ड्रोन होते, दोन.
कोणत्या दिशेतून आले आणि कोणत्या दिशेकडे गेले काय माहिती?
उत्तर पश्चिम अशी दिशा होती. तर आपला बोरवाडीचा खंडोबा डोंगर आहे तिकडे जायचे आणि गावडेवाडीच्या हाती जायचे, परत अवसरी गावच्या हातीत यायचे.
तर याच्या आधी ड्रोन आला होता का या भागात?
या भागात 1-2 दिवसापूर्वी वायमळ्यामध्ये त्या साईड बाजूला आला होता, अवसरी खुर्द गावामध्ये.
ड्रोनचं नेमकं कारण काय असावं, म्हणजे ड्रोन कशासाठी येतोय किंवा पोलिसांनी काय उपाययोजना केल्या किंवा या लोकांमध्ये काय धीर देण्याचा प्रयत्न केला?
केला, गस्त वाढवली.
पण गस्त वाढून drone काय थांबायला तयार नाही, म्हणजे नेमकं कारण काय आहे?
नाही.
हे नेमकं शेतकऱ्यांमध्ये कारण वाटतंय का drone बहुतेक म्हणजे ते रेकी करतात, काही बंगले, घरे, वाड्या वस्त्या किंवा निर्मनुष्य मनुष्य वस्ती असेल तिथे एखाद्या मळ्यात घर असेल आणि तिथं drone येतो, गिरट्या घालतो आणि तिथं नंतर चोरी होतो, अशी जी चर्चा आहे. तर असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकं वस्तुस्थिती काय हे माहीत नाही, परंतु ड्रोनबाबत कुठलंही प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी किंवा इतर कोणी मान्यवर उत्तर द्यायला तयार नाही. आणि काय आता सध्या खरीप हंगाम चालू आहे, शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात कामं चालू आहे, शेतकरी दिवसभर काबाड कष्ट शेतकऱ्यांमध्ये करतो. रात्री 10-11च्या पुढं मोबाईल किंवा आसपास लोकांमध्ये आरडाओरडा होतो का drone दिसतोय आकाशामध्ये. तर एवढं वातावरण भयभीत असताना रात्रीच्या वेळेस जे शेतकरी निवांत झोपतात आणि दिवसभर काम करतात, पण आता 1-2-3 दिवस झाले रात्रीच्या वेळी drone येतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे, त्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. आणि एवढं असूनही बी प्रशासन मात्र कोणतेही उत्तर द्यायला तयार नाही. फक्त पोलीस येतात, पाहणी करून जातात, परंतु हा ड्रोनचा हेतू काय किंवा वस्तुस्थिती काय हे माहीत नाही. सध्या drone आल्यामुळं काही काही वाड्या वस्त्यावर काही शेतकरी कुटुंबातील माणसं रात्रीच्या वेळेस लाईट बंद करतात आणि वाट्यावर येऊन बसतात. तर काही म्हणतात ड्रोनची रेकी आहे आणि तिथे नंतर चोरी होती, असाही काही शेतकऱ्यांनी अंदाज बांधला. नेमकं वस्तुस्थिती काय आहे किंवा प्रशासन याबाबत बोलायला तयार नसल्याचं दिसून येतं. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, अवसरी खुर्द, कराळेमळा.